सगळ्यांना जय भीम. आज अ, सगळीकडे मला असं वाटतं की जातीवादी जे वक्तव्य आहेत लोकांचे वाढत चाललेले आहेत आणि हे वाढण्याचं कारण एकच आहे की आपल्या समाजाची एकी नाही राहिलेली. आज आपला समाज वेगवेगळ्या नेत्यापायी लाचार झालेला आहे, वेगवेगळ्या नेत्याच्या पाठीमागं फिरतोय, काही घेणं देणं पडलेलं नाही. आपला समाज आपल्या पुढं जाणाऱ्या लोकांना एकटं बघून खेचलं जातंय. मला असं वाटतं की असं जर चालत राहिलं तर आपल्यावरती जो अन्याय अत्याचार आहे ते वाढत जातील, कारण आता ह्या गोष्टी भरपूर वाढत चाललेल्या आहेत. आज ग्वालियर घ्या तुम्ही, आपल्या सी जे आय गवई साहेबावरती झालेला अन्याय घ्या तुम्ही, आपल्या दलित बांधवावरती इकडे अ, हत्याकांड झालं ते घ्या तुम्ही. मला असं वाटतं की ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि आपली चळवळ एक भक्कम चळवळ अशी उभी राहिली पाहिजे. दलित पॅथर, दलित संघटना, तशी एक चळवळ महत्त्वाची आहे आणि या चळवळीनं आपल्या समाजामध्ये जी प्रगती होणार आहे ती अ, मला असं वाटतं की हे जातीवादी लोक घाबरतील आणि आपल्या नादी नाही लागणार. मी अशीच रिक्वेस्ट करतो की सगळ्यांनी एकत्र या. जय भीम.